ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीनं वसूल करावी, तसंच थकबाकी न भरणाऱ्यांचे नळ संयोजन खंडित करावे, असे निर्देश पालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिलेत. ठाणे महापालिका सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण दोनशे तेवीस कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणं अपेक्षित आहे. त्यात अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी असून एकशे चौतीस कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयकं आहेत. त्यापैकी बावीस कोटी रुपयांची थकबाकी तर एकोणसाठ कोटी रुपये चालू वर्षाची देयकं असे एकूण एक्क्याऐंशी कोटी रुपये वसूल झालेत. एकतीस मार्चपर्यंत सुमारे एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची वसुली करण्याचं आव्हान पाणीपुरवठा विभागासमोर आहे. थकबाकी आणि चालू बिलं यांची वसुली तातडीनं करावी, त्यात हयगय करू नये, असे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणीपुरवठा विभागाच्या आढावा बैठकीत दिले. या बैठकीस उपनगर अभियंता विनोद पवार आणि विकास ढोले यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जे थकबाकीदार कारवाई करताना त्वरित रकमेचा भरणा करणार नाहीत, अशा थकबाकीदारांचं नळ संयोजन तात्काळ खंडित करावं. हे नळ संयोजन परवानगीशिवाय पूर्ववत केल्यास संबंधित ग्राहक, गृहसंकुलं यांचं नळ संयोजन मुख्य जलवाहिनीवरून खंडित करण्याचे आदेश माळवी यांनी दिलेत. आवश्यक ठिकाणी मोटर पंप जप्त करून पंप रूम सील करण्याची कारवाई करावी, असंही माळवी यांनी स्पष्ट केलं आहे.